हॅलो फ्रेंड्स, तर आज मम्मी राजगिऱ्याची भाजी करणार आहे. ही भाजी झटपट दहा मिनिटात तयार होते. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे. त्यात चिरलेला कांदा, चिरलेली मिरची, चिरलेली राजगिऱ्याची भाजी घालूया. भाजी निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. त्यात आता चवीनुसार मीठ घालूया. वरून थोडं तेल घालूया. वरून तेल घातल्यामुळे भाजी तळायला अजिबात चिकटत नाही. ह्या भाजीत आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. ही भाजी आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. भाजीवर झाकण ठेवून पाच मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. पाच मिनिटांनंतर झाकण काढून मिक्स करूया. त्यात आता किसलेलं ओलं खोबरं घालूया. हे आता मिक्स करूया. भाजी मिक्स करून झाल्यावर त्यावर दोन मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण काढून मिक्स करूया. आता आपली राजगिऱ्याची भाजी तयार झाली आहे. तर एकदा या पद्धतीत राजगिराची भाजी बनवून बघा, खूप छान लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.